नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्रच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आणि हो, बाप्पा घरोघरी विराजमान झालेले आहेत आणि एक उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे. आणि अर्थात तुम्हा सर्व प्रेक्षकांसाठी सेलिब्रिटींच्या बाप्पा घरी सेलिब्रिटींच्या घरचा बाप्पा कसा असतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज मी आलेले आहे एक गोड अभिनेता Shashank Ketkar याच्या घरी, तर आपण थेट त्याच्याशी बातचीत करूया. शशांक, कसा आहेस?
हॅलो, मी मजेत. अ, तू कशी आहेस? येस.
बाप्पा घरी विराजमान झालेत, कसं आहेत भावना आणि कसं एकंदर वातावरण?
प्रचंड आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे. अ, आणि या दोन दिवसाची मी आतुरतेनं वाट बघत असतो, खरंच जेन्युइनली वाट बघत असतो, कारण सगळ्यांचाच लाडका बाप्पा आहे. आणि तू जसं आत्ता अ, ओळख करून देताना म्हणाली सेलिब्रिटींच्या घरचा बाप्पा, मला असं वाटतं की मी ते सगळं विसरून एक नॉर्मल माणूस आहे, नॉर्मल माणसाच्या घरचा एक छान गणपती आहे. मी याच भावनेने ते साजरं करतो. आणि अ, जसं इतरांच्याही घरात उत्साहाचं वातावरण असतं तसंच आमच्याही घरात उत्साहाचं वातावरण. सगळे नातेवाईक आलेले आहेत, जे पुण्याला राहतात ते सुद्धा आलेले आहेत. कारण बऱ्याचदा असं होतं ना की ती माणसं नाही भेटत आपल्याला. दरवर्षी काही वेगळं ऑकेजन असतं अशातला भाग नाही, पण हे एक ऑकेजन दरवर्षी येतं. त्यामुळे हे ठरवून आम्ही सगळे भेटतो, सगळी कामं बाजूला ठेवतो, अ, बाकी प्रायोरिटीज बाजूला ठेवतो, कुठलंही बाकी व्याप नाहीत, कुठलंही काही कमिटमेंट्स नाहीत, फक्त गण गणपती साजरा करणं, तो एन्जॉय करणं, इतकंच काय त्या डोक्यात असतं. तर अ, ही पण मागचे एक दोन तीन वर्ष पहिल्याच दिवशी असायची आणि निघून जायची पुण्याला, पण आता ही दोन्ही दिवस असणार आहे. तर अ, अशी मजा असते इथे.
किती दिवस बाप्पा असतो आणि तुझ्या तुझ्याकडून मला ऐकायला आवडेल की एकंदर सगळं घरातलं वातावरण कसं असतं?
अ, दीड दिवसाचा गणपती असतो आमच्याकडे. त्यामुळे जसं दादा म्हणला की सगळे आम्ही एकत्र येतो आणि वेगवेगळ्या शहरांमध्ये राहिल्यामुळे भेटणं होतंच असं नाही आहे, पण गणपती इतकं छान रिझन आहे आणि सगळे मस्त एन्जॉय करतो आम्ही. आणि युजली मी एकच दिवस थांबते, पण यावर्षी मी दोन्ही दिवस थांबणार आहे. विसर्जन सगळं सेलिब्रेट नाही, पण विसर्जन केल्यानंतर आमच्याकडे स्पेशल मिसळचा एक कार्यक्रम असतो. सो असं क्रेझी क्रेझी.
जो या वेळेला अ, वेगळा आहे. हा, दरवर्षी मिसळ असते, दरवर्षी मिसळ असते.
वेगळं म्हणजे आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
एक ठरलेला एक तो ती रीत असल्यासारखं होतं की साधारण गणपती केव्हा आणायचा, मग त्या गणपतीच्या दीड दिवसात काय धमाल करायची, कोण कोण काय काय करणार, हे सगळं ठरलेलं असतं. आणि विसर्जनानंतर मिसळ आणायची. ठाण्यामध्ये दोन तीन मिसळीचे स्पॉट्स खूप फेमस आहेत. अ, एक सुरूची मिसळ म्हणून आहे, मामलेदारची मिसळ आहे, तर त्यातली कुठली तरी एक मिसळ आणायची आणि मग त्यात पण कॅटेगरी तिखटवाले एक, मग अशी लिस्ट काढायची, हे तिखटवाले, हे मीडियमवाले, हे न तिखटवाले. पण यावर्षी जरा बदललेलं आहे, ते म्हणजे एक लाईव्ह चाट काउंटर असणार आहे आणि मनसोक्त अनलिमिटेड चाट आम्ही हाणणार आहोत सगळे.
ओ वाव,
<laughs>
मस्त मस्त. मी उद्या यायला पाहिजे होतं खरं तर.
एनिवेज, लहानपणीच जाऊया आपण थेट. लहानपणीच्या आठवणी काय आहेत बाप्पाला धरून?
आमचे आजोबा गणपतीच्या मूर्ती घरी करायचे, म्हणजे प्रॉपर ऑर्डर्स घ्यायचे आणि साचा वाप न वापरता ते गणपती करायचे, हा पूर्ण हाताने गणपती करायचे. तर त्यांना एकतर पाहिलं होतं, म्हणजे माझ्या बाबांचे बाबा आणि माझ्या आईचे बाबा जे आहेत ते सुद्धा कलाकार होते, नाटकांमध्ये कामं करायचे. त्यांच्या घरी एक घरात आत मोठं देऊळ आहे, तर त्यांच्याकडेही एक गणपतीचं एक एक वेगळं ट्रेडिशन होतं, एक देवाचं सगळं करण्याचं एक वेगळं ट्रेडिशन होतं. त्यामुळे दोन्ही घरांमध्ये आईकडनंही बाबांकडनंही हे आमच्यात झिरपलं आहे की गणपती म्हणजे काय, आपला धर्म काय आहे, आपली संस्कृती काय आहे, ती कशी जपायची, हे सगळं आलेलं आहे. आणि लहानपणी तर आप्पा म्हणायचो आम्ही त्यांना, तर आप्पांना गणपती करताना बघितलेलं आहे, अप्रतिम चित्रकार होते ते. त्यांच्याबरोबर कधी बसून करण्याचा योग नाही आला, पण अगदी एक त्यांची आठवण मला जी मनात राहिलेली आहे ती म्हणजे ज्या वर्षी ते गेले त्या वर्षी त्यांनी म्हणजे आधी करायचे, मध्ये अनेक वर्षाची गॅप पडली आणि त्या वर्षी त्यांनी गणपतीची मूर्ती केली. हे त्यांना का वाटलं असेल ह्या वर्षी आता पुन्हा एकदा गणपती करावा हे मला माहीत नाही. कदाचित त्यांना ते एक सर्कल पूर्ण करायचं असेल. जे आपण तरुणपणी केलं ते अगदी शेवट जाताना सुद्धा मी ते केलं, माझे हात अजूनही हातात कला होती, तर हेही मी त्यांना बघितलं आहे. आणि आम अगदी आम्हाला ते शिकवू नाही शकले, पण आमच्या गल्लीमध्ये राहणारी जी लहान मुलं होती त्यांना त्यांनी शाडूच्या मूर्तीचा गणपती कसा करायचा, मूर्ती कशी करायची हे शिकवलं त्यांनी. किंवा मी लहान म्हणजे कॉलेजमध्ये नुकताच जायला लागलो होतो आणि साताऱ्याच्या एका कॉलेजला मी काही दिवस शिकत होतो, तर तिथे कॉलेजच्या बाजूला एक गणपतीचा कारखाना होता. तर जे काही मी आप्पांना करताना थोडंसं पाहिलं होतं किंवा इतर मूर्तिकार करताना पाहिले होते, तर ते काहीसं तिथे करण्याचा प्रयत्न केला की मी कसं करतात बघूया, मग ते आकार कसा द्यायचा. मग तिथले जे मेन होते ते मला सांगायचे की हां इथे काहीतरी करत बस, हे करत बस, या कंगव्याने आकार दे, त्याचं उपरणं कर तयार वगैरे वगैरे. जे अनेकदा माझ्या हातून चुकायचंच, पण तरी ते करण्यात जे गंमत आहे, म्हणजे जसं दिवाळीत आपण किल्ला करतो तसंच गणपती आले की गणपती हा घरी करायचा, ती आरास करायची, हे अलिखित नियम आहेत.
मला टू ॲड टू दिस, मला परवाच माझं बाबाबरोबर बोलणं चाललं होतं आणि बाबा मला सांगत होता की जेव्हा तो लहान होता आणि आप्पा गणपती घरी बनवायचे, तर बरोबर तेव्हा त्यांच्या काळात, गणपतीच्या काळात उंदीर यायचा घरी आणि तेवढा दीड दिवस दोन दिवस तो उंदीर असायचा घरात आणि तो जायचा.
हा हो
सो सच अ कोइन्सिडन्स आणि किती क्यूट मेमरी आहे बाबासाठी सुद्धा.
वा रे
सो
अं, तुला तू काय म्हणजे तुझी भूमिका काय असते घरामध्ये? काही मोदक वगैरे बनवता येतात की? <laughs>
मोदक खूप छान खाता येतात मला <laughs> भरपूर तूप घालून. <laughs> करणं मी एक दोनदा प्रयत्न केलेत, पण ते मोमोज सारखे बॉल झाले, त्याला काहीच आकार उकार काही नव्हता. पण माझ्या काकाकडे गणपती असतो आणि मानसी वहिनी जी आहे ती स्वतः म्हणजे त्याची सून, ती मोदक बनवते घरी आणि ती इतके अप्रतिम मोदक बनवते की आपण ते खायचे, एवढंच एवढंच छान जमतं.
ना.
अ, आणखी एक प्रश्न तो म्हणजे अ, की असं असतं ना की आपल्याला बाप्पा आला की असं नाही म्हणत की आपण मागतोच नेहमी काहीतरी, पण जर असं मागायचं असेल बाप्पाकडे काय मागशील?
बाप्पाकडे मी मी नेहमीच स्वतःसाठी फक्त कधीच मागत नाही, कारण मला ऑलरेडी जे आहे माझ्या नशिबी मिळालेलं तेच खूप आहे असं मी नेहमी म्हणतो की हेच मला इतकं भरभरून मिळालेलं आहे, त्यामुळे त्याच्याकडे अजून किती मागू मी. कारण मी गमतीत असं म्हणतो की त्याच्या खांद्यावर इतकं लोड आहे ना, प्रत्येकाच्या डिमांड्स पूर्ण करायच्या आहेत, तर तो बिचारा दमत असेल, थकत असेल की अरे कुणाकुणाला काय काय देऊ मी. तर मी एकंदरच देशासाठी, जगासाठी मागतो की एक जगण्यासाठी चांगलं वातावरण, स्वच्छ हवा ही आम्हाला मिळू दे. त्यांनी जो निसर्ग निर्माण केलेला आहे तो अधिक अधिक वाढू दे. कारण आज दुर्दैवाने जी सिमेंटची जंगलं वाढतच चाललेली आहेत, म्हणजे आपल्याला डेव्हलपमेंट हवी आहे मला अगदीच मान्य आहे, पण डेव्हलपमेंटच्या नावाखाली आपण निसर्गाची हानी करू शकत नाही. तर तो निसर्ग टिकला तर आपण टिकू, आणि जो देवाने आपल्याला दिलेला निसर्ग त्याला आपण धक्का लावता कामा नये. तर देवाच्या चरणी मी तितकंच मागेन की अधिकाधिक छान निसर्ग आम्हाला मिळू दे, आमच्या पुढच्या पिढीला मिळू देत, हवा स्वच्छ झाली पाहिजे, जगायला चांगलं वातावरण असलं पाहिजे, शांतता असली पाहिजे. कारण खूप अशांतता आणि खूप विचित्र वातावरण जगात झालेलं आहे. तर ते थांबलं ना तर मला असं वाटतं की एकंदरच मनुष्य जमात जी आहे ती स्ट्रीमलाईन होईल, ती एका ती नीट विचार करू लागेल. आज नीट विचार करणंही मला कठीण वाटतं की इतके गुन्हे घडत आहेत, इतक्या गोष्टी घडत आहेत बाहेर. तर बापाला तितकंच सांगेन की कुठली तरी तुझी जी काही एक अदृश्य ताकद आहे ती वापर आणि माणसाला नीट कर. आता
मी खरं तर या मुद्द्याकडे तुझ्या अ, पर्यंत येणार होते, कारण तुझ्या पोस्ट अ, बघते मी. सो निसर्ग म्हणा, पर्यावरणाची हानी, कारण तू मागे एकदा ते टाकलं होतंस की अ, खूप कचरा रस्त्याच्या बाजूला वगैरे टाकला जातो, तेच. आणि आत्ता ज्या घटना घडतात, खरं तर हा या सणाला धरून थोडासा वेगळा विषय आहे, पण या सणाच्या निमित्ताने किंवा बाप्पा सगळीकडे आलेले आहेत आणि तुम्हाला सगळेजण एक म्हणतात ना की सेलिब्रिटींकडे बघण्याचा किंवा कलाकारांकडे बघण्याचा, त्यांना फॉलो फॉलो करण्याचा एक छंद असतो किंवा ते करत असतात सगळेजण आणि त्यांचं ऐकत असतात. तुम्ही एक माध्यम आहात समाजापर्यंत पोहोचण्याचं किंवा चांगल्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचवण्याचं. या उद्देशाने ज्या आत्ता घटना घडतायत, काय सांगशील या सगळ्या प्रेक्षकांना?
कुठल्याच पर्टिक्युलर घटनेच्या आत्ता मी खोलात जाणार नाही, कारण ते खूप मोठे मोठे विषय आहेत सगळे आणि फार गंभीर विषय आहेत. मला काही जणं म्हणतात सुद्धा की त्या राज्यात ते घडलं त्याबद्दल तू बोलला नाहीस, ह्या राज्यात हे घडलं त्याबद्दल तू बोलला नाहीस. सो मला असं वाटतं की मी एक एकंदरच स्वच्छता, रोड मॅनेजमेंट, ट्रॅफिक मॅनेजमेंट, रस्त्याची कंडिशन हा विषय माझ्यासाठी मी लावून धरला की मला हे जर नीट झालं ना तरी काहीतरी घडेल, बदलेल असं मला नेहमी वाटतं. तर खूप गरज आहे. आणि जे जे कोणी ऑफिशियल भारतीय आहेत त्या सगळ्यांचं त्यांचा त्यांचा धर्म आणि त्यांचे त्यांचे सण हे बाकायदा साजरे झालेच पाहिजेत देशामध्ये, त्याची गरज आहे. कारण त्यानंच तुमचा देश, तुमची संस्कृती, तुमचा धर्म हा पुढे जाणार आहे.
तो वृद्धिंगत होणार आहे, तो जपला जाणार आहे, पुढच्या पिढीकडे तो जाणार आहे. तर हे केलंच पाहिजे. पण आज मला असं वाटतं की प्रत्येक सण साजरा करण्यासाठी आता नियम घालण्याची गरज आलेली आहे. जे काही हेवायर कसाही आपण सण साजरा करतो, कसंही, त्याला काहीच दरबंद राहिलेलं नाही आहे. कितीही मोठे पॅन्डॉल्स आहेत, कितीही मोठ्या मूर्ती आहेत, कितीही मोठ्या प्रमाणात लाऊड नॉईज आहे, खड्डे खणले जात आहेत, त्यानंतर ते कोण भरतं, त्याच्यात गाड्या किती पडतात, त्यामुळे काय ॲक्सिडेंट्स होतात, हे जे नंतरचे होणारे परिणाम आहेत ना, हे टाळायचं असेल तर मला असं वाटतं की आज सणांमुळे कुठे ट्रॅफिक जॅम होत नाही आहे ना, सणांमुळे कोणालाही कारण लोकांना धडधडतं त्या आवाजाने, तर ह्याचे कोणाला त्रास होत नाही आहेत ना, साऊंड पोल्युशन होत नाही आहे ना, हवा खराब होत नाही आहे ना, हे सुद्धा तितकंच बघणं गरजेचं आहे. कारण देव आपल्याला कधीच सांगत नाही की माझं हे असं सेलिब्रेशन तुम्ही करा. तर मी तुमच्या माध्यमातून पुन्हा सांगेन, मी कालही एकांशी बोलत होतो तेव्हा हेच सांगितलं की आज आता अशी वेळ आलेली आहे की प्रत्येक म्युन्सिपाल्टीनी त्यांच्या त्यांच्या शहरातली चार पाच ग्राउंड्स ॲलोकेट केली पाहिजेत आणि जी कुठली मंडळं आहेत त्या सगळ्यांना रजिस्टर करायचं म्युन्सिपाल्टीकडे आणि तुमचा या वर्षीचा देखावा किती बाय कितीचा आहे तेवढी जमीन तुम्हाला मिळेल, तिकडे तुमचा देखावा उभा करा आणि त्या सगळ्या ग्राउंडला म्युन्सिपाल्टीने एक एक रुपया तिकीट लावा. ज्यांना प्रेक्षक म्हणून ते बघायला यायचं, एक एक रुपया तिकीट, तुमचंही कलेक्शन होईल त्याच्यात, त्यांना जे काही देखावे उभे करायचं ते होईल, त्याला एक नियम सुसूत्रता येईल आणि कुठल्याही रस्त्यावरती ट्रॅफिक जॅम होणार नाही. तर जसं विसर्जनाचं आता एक काय म्हणू त्याला एक नियम आलेला आहे की हौद बांधलेले आहेत, लाईनीत लोक जातात, तसंच ते साजरं करणं सुद्धा नियमात असलं पाहिजे. कुठेही पेंडॉल उभे करतायत, नंतर ते खड्डे तसेच राहतायत, वायरी कुठूनही खेचतायत, कारण टेम्पररी असतं, मग लाईट लागतो त्यांना. तर ह्या सगळ्यातनं जे मल्टिपल परिणाम होतात ना, ते खूप घातक आहेत एकंदरच देशासाठी. कारण फिल्म सिटीच्या बाहेरचा जो कचरा तू म्हणालीस की परदेशातनं लोक भारताची फिल्म सिटी बॉलिवूड बघायला येतील आणि आत एंटर करताना जर असा एक साधारण पंचवीस तीस मीटर पडलेला कचरा दिसला त्यांना, तर ते ह्याचा फोटो काढून टाकणार, ते त्यांच्या देशात आपली बदनामी करणार, हे आपल्याला हवं आहे का? किंवा मध्ये मी मीरा रोड चा एक मेन जो चौक आहे त्या चौकाबद्दल खूप म्हणणं मांडलं होतं माझं की छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मोठाच्या मोठा पुतळा तिकडे इन्स्टॉल केलेला आहे आणि तो गेले तीन चार महिने एका लाल फडक्यात असा गोंडाळलेला आहे, जे फडका अर्धवट फाटलं येतात, त्याच्यावरती कबुतरं बसतात, ते घाण होतंय, ते कोण स्वच्छता करतंय मला माहीत नाही त्याची. आणि त्या त्याच चौकात जो वेस्टर्न एक्सप्रेस हायवेची सुरुवात आहे, किमान हजार एक खड्डे असणारा तो रस्ता आहे, तर कुठल्या शिवभक्ताला त्याच शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी ॲक्सिडेंट होऊन दुर्दैवी काही जणांचा मृत्यू झालेला बघवेल, असा एक साधा प्रश्न मी तिन्ही म्युन्सिपाल्टीजना विचारला, ज्याच्यावरती अर्थात मला कोणी उत्तर देणार नाही, कारण त्याच्या मागचे अजेंडे फार वेगळे असतात. तर पुतळ्यांची गरज तर नक्कीच आहे, पुतळे हे केलेच पाहिजेत, तरच ही सगळी जी थोर माणसं आहेत ती आपल्या पुढच्या समाजाला कळतील. पण आता पुतळे म्हणा, नदी म्हणा, ह्याला ते तेवढ्यापुरतंच ट्रीट करा, त्याला तुम्ही वेगळं काही स्वरूप देऊ पाहिलं ना तर सगळेजण फक्त त्याच्याकडे फोकस करतात आणि ज्या मूलभूत जगण्याच्या गोष्टी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होतं.
तर
आणि एक ॲड करू का की हे सगळं तर खूप आणि खूपच इम्पॉर्टंट आहे आणि किती नाही म्हणलं तरी एक बाहेरच्या एंटिटीची ती जास्त रिस्पॉन्सिबिलिटी आहे की रस्ते, पुतळे आणि हे सगळं साफ ठेवणं. आपण आपल्या घरातनं सुद्धा जर स्टार्ट केलं ना, म्हणजे आता आमच्याकडची जी मूर्ती आहे ती इको फ्रेंडली आहे.
खूप जास्त.
We make sure की ती नाही पी ओ पीची बनव किंवा तशी नाही विकत घ्यायची, किंवा जी आरास असते ती पण तुम्ही इको फ्रेंडलीचं केली पाहिजे. म्हणजे ऑफकोर्स ज्यांना जमू शकतं त्यां त्यांच्याचसाठी हे आहे, पण आपण आपल्या घरातनं जर चेंज केला ना तर I think आपलं मोटिवेशन वाढेल की आपण आपल्या आजूबाजूचाही परिसर स्वच्छ आणि सस्टेनेबल आणि ऑर्गॅनिक कसा ठेवू शकतो. कारण आपल्याला ह्याचं जर नॉलेजच आपल्यापर्यंत नाही पोचलं की मी एक्झॅक्टली करू काय, ठीक आहे मलाही पृथ्वी वाचवायची आहे, पण मी काय करू, आपल्या घरात प्लॅस्टिक तर येणारच आहे, आपण इलेक्ट्रिसिटीचा कसाही वापर करणारच आहोत, पण let's educate our selves की आपण आपल्या घरात छोट्या छोट्या आणि फार लाईफस्टाईल चेंजेस नाही करायला लागत.
Correct correct. मुळात ह्याची गरज आहे का? पहिला प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. तुम्हाला ही गरज वाटते का स्वतःचं घर स्वच्छ ठेवणं, मग स्वतःची सोसायटी स्वच्छ ठेवणं, स्वतःचा रस्ता स्वच्छ ठेवणं, शहर स्वच्छ ठेवणं, ह्याची गरजच वाटत नसेल ना तर मग ते स्वतःला प्रश्न विचारणं गरजेचं आहे. मग मी का जगतोय? फक्त स्वतःसाठी. रोज उठतोय, खातोय, काम करतोय आणि झोपतोय. इतकं स्वतः जगणं पण वाईट असं मला वाटतं. ज्या सोसायटीचा आपण भाग आहोत त्याचे काही नियम तुम्हाला फॉलो करावे लागतात, त्याचे त्या त्याचं तुम्हाला रक्षण करावं लागतं, तर तुम्हाला ते जगणेबल राहू शकेल. नाहीतर त्याच रेसमधले तुम्ही एक आहात आणि तसेच जगत जगत फक्त आपण डायनिंग टेबलवरती बसल्यानंतर फक्त फ्रस्ट्रेट होणं, काय झालंय देशाचं, ह्याच्या पलीकडे आपण कधीच आवाज उठवत नाही, कधीच बोलत नाही. कारण आपल्याकडे दुर्दैवानी पोलीस, पॉलिटिशियन्स, डॉक्टर्स आणि देव याची भीती घातलेली आहे. हे कोणाचेच मित्र झालेलेच नाहीत देशात कधी, की पोलीस हे आपले मित्र असू शकतात, डॉक्टर्स आपले मित्र असू शकतात, बाप्पा आपला मित्र असू शकतो, त्याची भीतीच घातलेली आहे. त्यामुळे नको काय बोललो तर पॉलिटिशियन्स आपल्याला त्रास देतील, ही भीती असल्या असण्यापेक्षा आपण जर टॅक्स पेयर्स आहोत, आपल्या पैशांनी हे उभं करणं ही त्यांची जबाबदारी असेल. बरं, त्यांच्यावरची प्रेशर्स खूप आहेत, पण म्हणून तुम्ही फक्त सण साजरे केलेत म्हणजे देश मोठा होत नाही. तुम्हाला देश मोठा करावा लागेल, तर हे आपोआप मोठं होणार आहे. पण हे नवीन पिढी खूप चोखंदळपणे हे याच्याकडे बघतीये आणि आता पॉलिटिशियन्सनी सुद्धा ह्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की भाई आता जो वोटर आहे तरुण, तो वेगळं डिमांड करतोय. आता जुन्या कार्ड्सवरती आपण जिंकू शकत नाही, त्यामुळे त्यांना पत्ते वेगळे खेळावे लागतील आता.
अगदीच अगदीच. नाही, खरंच खूप ह्या सगळ्या गोष्टींचं भान आपल्यालाही असलं पाहिजे. आपण करू तर पुढे समाज, कारण शिवबा जन्माला यावा तर दुसऱ्याच्या घरात असं आपण आत्तापर्यंत चालू आलेलं आहे.
म्हणजे दुसरं कोणीतरी करेलच ना, नाही आपणही जर केलं तर एक्स्ट्रा दोन माणसं त्याच्यात हातभार नाही लावणार का?
So we need to start it at home पहिले, तर आपण
आणि बरं, ह्याही मनोवृत्तीला विरोध करणारे इंडस्ट्रीतच खूप आहेत, चिकार आहेत. म्हणजे मी पोस्ट टाकल्यानंतर असे खूप जण आहेत की कशाला नको त्यात पडतोय, चांगलं काम चालू आहे तुझं, काम कर, परडे घे, घरी जा, कशाला ह्याच्यात पडतोयस, भीती नाही का वाटत तुला कोणी अटॅक करेल. पण हेच काढणं गरजेचं आहे. माझ्या पोस्ट तुम्ही नीट वाचल्यात, नीट पाहिलं तर कळेल हा सेन्सिबली बोलतोय. विचित्र भाषेत बोलणारी पण माणसं आहेत इंडस्ट्रीमध्ये, पब्लिकली सुद्धा.
अ, किती वर्षापासून बसतायत बाप्पा?
या म्हणजे या घरात केतकरांचा जवळपास आता सत्तर एक वर्ष झाली, ही अशीच मूर्ती त्याच ठिकाणाहून आणली जाते आणि ह्याच आजोबांकडे, म्हणजे ते आजोबा आता नाही आहेत पण तो काका आहे, त्याचा मुलगा आहे, तर ह्याच घरात असतो आणि सगळे आम्ही इथं जमतो.
खूप छान. आणि अ, म्हणजे अ, तुम्ही तू पुण्याला असतोस का इथेच?
पुण्याच आहे, आम्ही पुण्याच.
अ, पुण्यातलाच. म्हणजे मूळ गाव असं, म्हणजे गाव असं म्हणलं तर?
एक केतकी केत साखरपा, साखरपा म्हणून गाव आहे.
ओके.
तर पण साखरप्याला I think मी एकदाच गेलोय, या पलीकडे मी कधी गेलो नाहीये. <laughs>
ओके. आणि अ, आता आगामी कशामध्ये आम्हाला शशांक बघायला मिळणार किंवा अशी कोणती भूमिका जी करायची आहे मला आणि ती राहून गेली असं आत्तापर्यंत?
राहून गेले मग अजून सुरुवातच आहे, अजून खूप काही करायचंय, खूप काही करायचं आहे. ड्रीम प्रोजेक्ट माझं कुठलंही नाही आहे, कारण ते उद्याच मला मिळालं तर स्वप्न संपेल ना माझं, त्यामुळे ड्रीम प्रोजेक्ट असं काहीच नाही आहे.
you have a new dream after that.
हा I know, but खूप काही करायचं आहे. आत्ता जे चालू आहे ते अर्थात मुरंबा ही मालिका चालूच आहे. गुन्हाचे आत्ता काही एपिसोड्स टेलिकास्ट झालेले आहेत हॉटस्टारवर आणि पुढचे काही एपिसोड्स आम्ही आता शूट करायला लागू, म्हणून पुन्हा केस वाढवतोय मी. त्या व्यतिरिक्त मला यावर्षी खरं तर एक नाटक करायचं आहे, मला माहीत नाही, बघूया, काही बोलणी चालू आहेत.
लवकरच आम्हाला तू आणखी वेगवेगळ्या भूमिकांमध्ये पाहायला मिळशीलच. अ, खूप छान वाटलं खरं तर. अ, वेळेचं बंधन आहे, अदरवाईज खूप मुद्दे आहेत बोलण्यासारखे.
फक्त आत्ता विषय कामाचा निघाला आहे म्हणून दीक्षा आणि दीक्षाचा जो पार्टनर आहे नचिकेत, तर त्या दोघांनी एक कंपनी सुरू केली आहे. त्यांनी आत्ता एका पुण्यातल्या मोठ्या बिल्डरसाठी एक ॲड शूट केली आणि मला इतकं भारी वाटतंय, कारण हल्ली ते एक छोटी एक पाच मिनिटाची गोष्ट सांगण्याचा जो फॉर्मॅट आलेला आहे सोशल मीडियात, तर त्या फॉर्मॅटमधली ती एक गोष्ट आहे. तर बिल्डर कोण आहेत आपले?
Ranjekar realty.
Ranjekar, Ranjekar reality. त्यांच्यासाठी संकर्षण कराडे आणि निर्मिती सावंत यांना घेऊन जी ॲड आत्ता सोशल मीडियावर बरीच गाजतीये ती या दोघांनी डिरेक्ट आणि प्रोड्यूस केली आहे.
ओ वाव,
Thank you.
<laughs>
Thank you.
तर येस, खूप मज्जा आली बोलून आणि मोदकांचा वासही यायला लागलेला आहे.
Yes.
आणि तुम्ही योग्य वेळी आलात, बरोबर. आमची आरती चालू असताना तुम्ही जे काही आलेला आहात, त्यामुळे मला खूप बरं वाटलं की कोणीतरी आरतीला आलेलं आहे आत्ता घरात, वेगळं बाहेरचं. आणि आता मोदक म्हणजे आम्ही आता चोपणार.
अगदीच अगदीच. मग त्यामुळे मी थांबवते इथेच, <laughs> कारण <laughs> मी थांबते. तर येस, आता आपण बोललेलो आहोत Shashank Ketkar शी आणि खूप सुंदर सुंदर असं बोलणंही झालेलं आहे. बाप्पाचे खूप छान छान व्हिज्युअल्स आपण घेतलेले आहेत. खूप छान असा बाप्पा, सजावटही खूप सुंदर अशी केलेली आहे. तर येस, आत्ताच्या भागामध्ये या भागामध्ये इतकंच. पाहत रहा जय महाराष्ट्र.